मराठा समाजाच्या तरुणांना कर्ज देण्यास बँकांची टाळाटाळ होत असून शेकडो तरुणांचा अर्ज आहेत, पण मोजक्यांनाच कर्ज भेटत आहे. यात बँक अधिकाऱ्यांचा नातरकेपणा दिसून येत असल्याची कैफियत अण्णासाहेब पाटील आर्थिक माका विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्यासमोर भाजपाचे सतीश घाटगे यांनी मांडली. अंबड घनसावंगी तालुक्यात मराठा समाजातील युवकाचे प्रलंबित वैयक्तिक कर्ज कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यासाठी संबंधित बँकेत सूचना करण्याची विनंती त्यांनी त्यावेळी केली. तसेच युवकाचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यास बँकेकडून होत असलेल्या टाळाटाळ आणि येणाऱ्या अडचणीच्या परखडपणे त्यांनी मांडल्यात. अण्णासाहेब पाटील आर्थिक माका विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक विकास महामंडळाची आढावा बैठक मंगळवारी अंबड व घनसावंगी तहसील कार्यालयात पार पडली आहे. या बैठकीत शेकडो युवकाचे अर्ज पण मोजक्यांनाच कर्ज, मराठा तरुणांना कर्ज देण्यास बँकेकडून टाळाटाळ होत असून बँक अधिकाऱ्याचा नातरकेपणा उघड करून महामंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या वैयक्तिक कर्जाचे प्रस्ताव बँका मंजूर करण्यास टाळाटाळ करतात, हेलपाटे मारायला लावतात, अधिकारी सहकार्य करत नाहीत, म्हणून सरकारवर युवकाची नाराजी आहे, अशा शब्दात सतीश घाटगे यांनी वास्तुस्थिती नरेंद्र पाटील यांच्यासमोर मांडली. त्यावर नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या लाभार्थ्याचे प्रलंबित कर्ज प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याचे निर्देश दिले. तसेच मराठा तरुणांनी घाटगे यांच्यामार्फत पाठपुरावा करावा असे आवाहनही नरेंद्र पाटील यांनी केले. या बैठकीस अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, घनसावंगीच्या तहसीलदार योगिता खटावकर यांच्यासह विविध बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
म्हणून काय होतं, लोकांची दोनच विषय. अध्यक्ष मुळे अध्यक्ष ऐका ना, आपल्या कुठल्याही शेतकऱ्याचे दोन विषय काय आहेत, एक तर आरोग्य आणि दुसरं कर्ज. या दोन विषयावरती तुम्ही एखादी चांगली टीम तयार करू शकता तालुका स्तरावर आणि मग तुम्ही चांगलं यश प्राप्त करू शकता.
नाही सर, आता दोन विषय आपण जे म्हणतो ना, पीक कर्जाला सिबिल नाही पाहिजे, जसं त्यांनी सांगितलं ओटीएस पीक कर्जाचं केलेलं आहे, तिथं सिबिलचा विषय येत नाही. आता आपण हा नेरेटिव्ह जसा सेट झाला की बँका पैसे देत नाही, पण देवेंद्रजींनी एवढा मोठा निर्णय घेतला बँकरच्या विरोधात जाऊन त्या वर आरबीआयला वर फायनान्स डिपार्टमेंटला सांगून की फार्मरसाठी सिबिल पीक कर्जासाठी बघितलं नाही पाहिजे. हा खरोखर मोठा बँकिंगमधला मोठा निर्णय तो, म्हणजे ऑल इंडिया लेवलला त्याच्यानंतर सगळीकडे इम्प्लिमेंट झाला आहे. मग याच्यात आपण कमी पडतोय, कशामुळे कमी पडतोय? या बँकर्समुळे कमी पडतोय. आम्ही प्रत्येक माणसाला जाऊन सांगू शकत नाही बाबा रे तुझं सिबिलचा इथं काही संबंध नाही, तुझं पीक
बँकर्सला ना अशी प्रकरणं घेऊन आपण जा ना सर, एक आपले ना हेल्पलाईन बेंच करा आणि एक सुरू करा.
आम्ही आमच्या पद्धतीने, आम्ही काय ठरवलं साहेब, आता आम्ही आमच्या पद्धतीने करतो काम आता.
लोकांची काही प्रकरणं आली तर बँकेला जायची तयारीत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे आता ही एक बँक आहे, या बँकेच्या आजूबाजूच्या गावातले आपली लोक जोडा, प्रत्येकाला रोजची टीम तयार करा.
तेच आपल्या पद्धतीने
काही अडचण आली बँकेच्या विषयावरती मला सांगा, महामंडळाचा विषय आला तरी मला सांगा, आपले नंबर आहे. हा, देऊ?
येऊन बोलत नाही, त्याच्याशी चांगलं बोललं जात नाही, त्याला गायडन्स केलं जात नाही. काम नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही त्याला वारंवार हेल्पाट्या तुमच्याकडे घालवला. एकीकडे आमचा अध्यक्ष रात्रंदिवस काम करतोय, तुमच्यापर्यंत योजना आल्या पाहिजे म्हणून सांगतोय, आणि तुम्ही कातडी बचा म्हणून त्या ठिकाणी सरकार बदनाम होतं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. साहेब, आपण यांना कडक सूचना दिल्या पाहिजे. आपण विनंती आतापर्यंत भरपूर करत आलो, पण आम्हाला एक पक्ष म्हणून आता लक्ष द्यायची गरज झाली. तुम्ही इतकं काम करता, पण त्या ठिकाणी नॅशनल बँकात जर पाचशे तरुण रोज त्या ठिकाणी चकरा मारत असतील आणि त्यांना जर कर्ज मिळत नसेल तर ते कर्ज फक्त सरकारमुळे मिळत नाही अशी भावना त्यांच्यात तयार होती, आणि ही भावना तयार नाही झाली पाहिजे. यासाठी तुमचा लोकांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, इथून पुढं कोणत्याही कर्जासाठी तुमच्याकडे येणारा तरुण त्याचं सॅटिस्फॅक्शन तुम्ही करा. त्याचं तरुणाचा कर्ज बसत असेल त्याला स्पष्ट सांगा, पण त्याला चकरा मारायला लावू नका. आणि कृपया आम्ही इथून पुढं साहेब, आता ही मीटिंग तशी नाही करता येईल, तुम्ही त्याच्या सहभाग सहभागी व्हा, सहकार्य करा, हे आम्हाला तुम्हाला विनंती आहे. साहेब, तुम्ही तुमच्या लेवलला तर हा प्रश्न मांडाच, पण आमची विनंती आहे, जर यातही नॅशनल बँका त्या ठिकाणी मदत करत नसतील तर आपण सरकारशी बोलून जसं कारखान्याला थकामी दिल्या जाते त्याप्रमाणे काही थकामीचं देऊन काही प्रकरण काढता येतील का, त्याबद्दल म्हणजे व्हायला काय लागले साहेब, हजार लोक
नाही नाही अशा अशा मांडे सर, याच्यात एक आपण डायरेक्ट ब्लॅक लिस्ट करा, म्हणजे आमच्या चक्रा होणार नाही. अशा बँका ब्लॅक लिस्ट करून टाका, आम्ही त्यांच्या दारात जाणार नको त्यांच्या चक्रा मारायला.
एक्झॅक्टली हा तुम्ही ब्लॅक लिस्ट करा साहेब, म्हणजे लोक त्या ठिकाणी जाणार नाही. आणि आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडू. पण तुम्ही जे मेहनत घेताय आम्हाला तुमच्या मेहनतीचं खूप कौतुक वाटतं, पण साहेब त्या मेहनतीचं खाली पाणी होत नाही. लोक दारात जातात बँकेच्या आणि सरकारला शिव्या देतात. हे चित्र जर बदलायचं असेल तर पहिले या बँकर्सला नीट करावं लागेल, हे आमचं स्पष्ट मत आहे या ठिकाणी.